23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणूक 2024ची मतमोजणी होणे आहे. या मतमोजणीसाठी प्रत्येक पक्षाचा प्रतिनिधी म्हणून कार्यकर्ते हे उपस्थित असतात. त्या मतमोजणीसाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना त्यांचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुनील देशमुख यांच्या प्रचार कार्यालयावर निवडणूक कार्यालयातून आलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रशिक्षण दिले. या संबंधित माहिती काँग्रेसचे मिलिंद चिमोटे यांनी सिटी न्यूजला दिली.
दिनांक 20 नोव्हेंबरला झालेल्या amravati विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये झालेल्या मतदानाचं उद्या मतमोजणी होणार आहे. या मतमोजणीसाठी जे मतदान मोजणी प्रमुख आहेत आमचे, ज्याला पोलिंग एजंट म्हणतात, त्या सगळ्या पोलिंग एजंटचं त्या ठिकाणी प्रशिक्षण आता आयोजित केलेलं आहे डॉक्टर सुनील देशमुख यांच्या प्रचार कार्यालयात.
उद्याला मतमोजणी आहे amravati विधानसभेची. जे लोकसभेमध्ये काउंटिंग एजंट होते झालं सुरू.
आता त्यांना आम्ही हे सगळं प्रशिक्षण देतो आहे, कशा पद्धतीने मतमोजणी होणार आहे.
आणि जवळपास
25 राऊंड ही मतमोजणी होणार आहे 14 टेबलवर. त्यामुळे हे प्रशिक्षण आता सुरू झालेलं आहे.
लोकसभेला तोच अनुभव विधानसभेला,
सर्वांना प्रशिक्षण देऊन उद्या मतमोजणी केंद्रावरती बिलकुल व्यवस्थितपणे आमचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत.
लोकसभेला टेबल जास्त होते आणि फेऱ्या जास्त झाल्या होत्या.